राज्यातील माझ्या तमाम माता भगिनींना आवाहन करण्यासाठी आज मी तुमच्या समोर आले माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे गट शरद पवार गट आणि काँग्रेसने ही योजना फसवण्याचा कट त्यांच्या शिबिरांमध्ये जे अर्ज भरून घेतले जातील त्यामध्ये ते कशा पद्धतीने तुटी राहतील याची काळजी ते घेणार आहे आणि त्यामुळे काय आहे की माझ्या माता भगिनींना पैसे मिळणार नाही ही योजना महायुती सरकारला बदनाम करण्याचा त्यांचा हेतू आहे त्यांचा अर्ज त्रुटी ठेवायच्या आणि नंतर योजना कशी फसवी ठरवलेलं आहे आणि म्हणून मला माझ्या माता भगिनींना सांगायचं की त्यांच्या शिबिरातून अर्ज नक्की घ्या पण अर्ज घेतल्यावर स्वतः वर जाऊन सेतू केंद्रावर जाऊन वेबसाईट वर जाऊन अपलोड करा आणि त्याची पावती घ्यायला विसरू नका लक्षात ठेवा मैत्रिणींनो ही योजना तुमच्यासाठी तुमच्या युती सरकारने आणली आहे आणि त्यामुळे इतरांची दुकानं अजिबात चालू देऊ नका धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र